नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान narendra modi काय चीज आहे ते आज देशानेच नव्हे जगात पाहिलं. मोदी मृदू आहेत, परंतु त्यांच्याशी कोणी पंगा घेतला तर ते किती कठोर होऊ शकतात तेही जगाने पाहिलं. काश्मीरमध्ये पहलगाम भागात दहशतवादी हल्ला झाला, त्यात आपले 26 लोक मारले गेले. ही गोष्ट 22 एप्रिलची. त्यानंतर 15 दिवसांनी मोदींनी तिसरा डोळा उघडला 7 मे, आणि अवघ्या 4 दिवसात मोदींनी जे तांडव नृत्य केलं, मोदींच्या सैन्याने जो पराक्रम गाजवला, त्यामुळे पाकिस्तानला गुडघ्यावर यावं लागलं. युद्धविराम झाला, युद्ध थांबलंय. 15 दिवसांनी आता पुढे काय? पंतप्रधान narendra modiंनी आज पूर्ण देशाशी आणि जगाशी संवाद साधला की युद्ध म्हणजे काय, काय युद्ध केलं, काय अपेक्षित आहे. narendra modiंनी आपलं मन जगापुढे खुलं केलं. मोदींनी स्पष्ट सांगितलं की ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही. म्हणजे अनेकांना वाटलं युद्धबंदी झाली आहे, युद्ध विराम झाला आहे, तर मोदींनी हात वरती केले, मोदी सरेंडर झाले वगैरे असे सुरू झालं होतं. ते मोदींनी स्पष्ट सांगितलं की ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही. पाकिस्तानने आगळीक केली तर दणकून ठोकलं जाईल. आणि नेमकं लोकांना हेच अपेक्षित होतं की लोक मोदी काय बोलतील, कारण युद्ध थांबलंय, तर युद्ध थांबल्यावर बोलण्यासारखं काय आहे मोदींकडे. मोदी ठणकावून सांगितलं की थोडी गडबड कराल तर ठोकून काढू. म्हणजे आता युद्धविराम झाला त्यामुळे लोकांना मोठ्या लोक काही लोकांचा मूड गेला होता की बाबा हे काय मोदींनी काय केलं, मोदींनी पाकिस्तानचे 2-4 तुकडे करायला पाहिजे होते, POK घेऊन टाकायला पाहिजे होतं वगैरे वगैरे असे लोकांमध्ये. पण मोदींनी सांगितलं की ऑपरेशन सिंदूर ही न्यायासाठी घेतलेली अखंड प्रतिज्ञा आहे असं मोदी म्हणाले. त्यांनी सांगितलं ऑपरेशन सिंदूरचा बदला घेतल्याशिवाय थांबणार नाही.
हल्ले थांबवले, पण गप्प बसणार नाही. दहशतवाद्याविरोधात जोरदार तयारी भारताची राहणार आहे आणि ती तयारी भारताने सोडलेली नाही हे मोदींनी स्पष्टपणे सांगितलं. हे युद्ध वगैरे ठीक आहे, पण फोकस जो आहे तो दहशतवादाच्या विरोधातला आहे. आणि मोदींनी त्या हिशोबाने पूर्ण जगाला जिंकलं आहे, कारण जगापुढे आव्हान जे आहे ते दहशतवादाचं आहे. मोदींनी स्पष्ट सांगितलं, दहशतवाद आणि संवाद, दहशतवाद आणि व्यापार हे एकत्र जाऊ शकत नाहीत, एकत्र नांदू शकत नाहीत. त्यामुळे व्यापार आणि संवाद तुम्हाला हवा असेल तुम्हाला दहशतवाद सोडावा लागेल. ठणकावून सांगितलं पाकिस्तानला, आणि हाच इशारा इतरांनाही आहे, चीनलाही आहे. मोदी म्हणाले की बाबा माझी पाकिस्तानशी चर्चा झालीच तर ती दहशतवादा विरोधात होईल, दहशतवाद या मुद्द्यावर होईल. <clears throat> चर्चा झालीच तर POKवर होईल, हे त्यांनी ठणकावून सांगितलं. मोदींनी पाकिस्तानला दिलेला कडक इशारा आहे. पाकिस्तानला अजूनही वेळ आहे, म्हणजे सुधरव सुधरव, नाहीतर मग पाकिस्तान कधी नकाशावर राहील का, जगाच्या नकाशावर. यावेळी मोदींचं टार्गेट स्पष्ट होतं. मोदींना दहशतवादी अड्डे नको होते, ते मोदींनी बेचिरा केले, नष्ट केले. आता पुन्हा ते उभे राहणार असतील तर मोदी मग सोडणार नाहीत कोणाला. आणि मोदींनी आज पहिल्यांदा लोकांपुढे येऊन आपलं मन मोकळं केलं. त्यामुळे अनेकांच्या मनातल्या शंका होत्या, काय सांगू. काही लोकांना वाटत होतं मोदींनी आपली 56 इंचाची छाती काढली पाहिजे पुढे वगैरे वगैरे. मोदींनी स्पष्ट सांगितलं नेमका इश्यू काय, आपल्या पुढे आव्हानं काय आहेत आणि आपल्याला कोणाशी लढायचं आहे. त्यामुळे अनेकांचं समाधान झालेलं असेल. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.